नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस पीक बऱ्यापैकी आता पाती अवस्थेमध्ये आलेलं आहे. तर आता कापूस पीक पाती अवस्थेमध्ये असताना आपल्याला मुख्य समस्या कापूस पिकामध्ये दिसून येते ती म्हणजे पातीगळ. तर मोठ्या प्रमाणामध्ये जर आपल्या कापूस पिकाची पातीगळ झाली तर आपल्याला कापूस पिकापासून अधिक उत्पादन त्या ठिकाणी मिळत नाही. मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या उत्पादनात घट आलेली पाहायला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकामध्ये पातीगळ होण्याची कोणती मुख्य कारणे आहे, त्यासोबतच आपल्याला कोणकोणत्या उपाययोजना या कापूस पिकामध्ये करणे गरजेचे आहे, जेणेकरून कापूस पिकामध्ये पातीगळ संपूर्ण थांबणार आहे आणि 100% तर बोंडामध्ये होण्यासाठी आपण कोणकोणती उपाययोजना करू शकतो याची माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेतीविषयक नवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, कापूस पीक बऱ्यापैकी पाती अवस्थेमध्ये आलेलं आहे. तर या अवस्थेमध्ये असताना आपल्याला मोठ्या प्रमाणात पातीची गळ झालेली पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये पातीगळ होण्याची सगळ्यात मुख्य कारण म्हणजे आपल्या कापूस पिकामध्ये अन्नद्रव्याची कमतरता. आपल्या कापूस पिकामध्ये नत्रस, स्फुरद, पालाश तसेच दुय्यम अन्नद्रव्याची मोठ्या प्रमाणामध्ये गरज. अन्नद्रव्य जर आपल्या कापूस पिकाला मिळाले नाही तर आपल्या कापूस पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पातीगळ त्या ठिकाणी होऊ शकते. त्यानंतरचं जे काही कारण आहे शेतकरी मित्रांनो, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव. सततचा पाऊस आपल्या भागामध्ये जर पडत असेल तर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्या कापूस पिकामध्ये होऊ शकतो आणि बुरशीजन्य रोगामुळे सुद्धा आपल्या कापूस पिकाची मोठ्या प्रमाणामध्ये पातीगळ त्या ठिकाणी होऊ शकते. त्यानंतरचं जे काही कारण आहे शेतकरी मित्रांनो, अतिरिक्त कीटकनाशकाचा वापर करणे. आपण भारी कीटकनाशके त्या ठिकाणी वापरत असतो अळीचा नियंत्रण करण्यासाठी, पांढऱ्या माशीचे नियंत्रण करण्यासाठी. तर आपण एकापेक्षा जास्त अधिक कीटकनाशकाचा वापर जर आपल्या कापूस पिकामध्ये केला तर कापूस पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता त्या ठिकाणी तयार होते आणि आपल्या कापूस पिकामध्ये जे काही असलेली पाती आहे ती संपूर्ण गळलेली त्या ठिकाणी पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, पातीगळ संपूर्ण थांबवण्यासाठी आपल्याला या कापूस पिकामध्ये फवारणीचे नियोजन त्या ठिकाणी करणे आवश्यक आहे. तर आता फवारणी करत असताना सर्वप्रथम आपण फवारणीमध्ये बोरान हे अन्नद्रव्य वापरणे गरजेचे आहे. तर आता बोरान हे जर आपण आपल्या कापूस पिकामध्ये वापरले तर निश्चितच आपल्या कापूस पिकामध्ये पातीगळ हे पूर्ण थांबणार आहे आणि येणाऱ्या कापूस पिकाच्या पातीमध्ये 100% बोंड त्या ठिकाणी तयार होण्यासाठी सुद्धा आपल्याला बोरांची मोठी मदत त्या ठिकाणी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, बोरान वापर करत असताना 15 लिटर पंपासाठी आपण 30 ग्रॅम घेणे गरजेचे आहे. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्याला कॅल्शियमसुद्धा या फवारणीमध्ये वापरणे आवश्यक आहे. तर कॅल्शियम वापर करत असताना आपण 20 ग्रॅम 15 लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण घेणे आवश्यक आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये बायर कंपनीचे प्लॅनोफिक्स या औषधाचा वापर त्या ठिकाणी करणे महत्त्वाचे आहे. शेतकरी मित्रांनो, बायर कंपनीचे प्लॅनोफिक्स हे वापर करत असताना 4 मिली 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला हे प्रमाण घेऊन फवारणी करायची आहे. बायर कंपनीचे प्लॅनोफिक्स हे जे काही शेतकरी मित्रांनो घटक आहे तर हे आपल्या कापूस पिकामध्ये किंवा कोणत्याही पिकामध्ये पातीगळ, फुलगळ त्या ठिकाणी थांबवण्यासाठी मोठी मदत होत असते. त्यामुळे या बायर कंपनीच्या प्लॅनोफिक्स याचा समावेश आपल्याला या फवारणीमध्ये करणे महत्त्वाचे आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत 3 घटक आपण आपल्या कापूस पिकामध्ये जर फवारणी केले तर निश्चितच 100% पातीगळ त्या ठिकाणी थांबणार आहे आणि येणाऱ्या पातीचे 100% रूपांतर बोंडामध्ये होण्यासाठी आपल्याला मोठी मदत त्या ठिकाणी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे तीन घटक फवारणी करत असताना आपल्याला या फवारणीमध्ये कोणत्याही प्रकारचे कीटकनाशक किंवा कोणत्याही प्रकारचे बुरशीनाशक सोबतच आपण कोणतेही जे काही टॉनिक आपण आपल्या कापूस पिकामध्ये फवारणी करत असतो तर त्याचा वापर या फवारणीमध्ये करायचा नाही. तर हे तीन घटक सेपरेट आपल्या कापूस पिकामध्ये आपल्याला फवारणी करायची आहे, जेणेकरून 100% रिझल्ट आपल्याला या तिन्ही घटकांचा आपल्या कापूस पिकामध्ये मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे एकंदरीत तीन घटक जर आपण आपल्या कापूस पिकामध्ये वापरले तर 100% पातीगळ हे थांबणार आहे आणि 100% पातीचे रुपांतर हे बोंडामध्ये होण्यासाठी सुद्धा आपल्याला या घटकांचा मोठा मदत त्या ठिकाणी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करा आणि आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कापूस आणि इतरही पिकाविषयी नवनवीन माहिती आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.